यश यश शाणे येथे लहान मुलं शिक्षण घेत आहे. हे बघा, रोडवरती कशा जाळ्याला फाट फाट पडले आहेत. केले सगळे. ते लहान लहान मुलं आहेत शाळेची. पाणी भरलं की त्याच्यामध्ये काय समजणार, अलगद पाय जाणार आतमध्ये. या महानगरपालिकेचा लक्ष आहे कुठे? ते डोबूक आहे. 2 महिने झाले रोडचं एक साईडने काम केलं, इथे पाणी जायला मार्ग ठेवला नाही. रुस्तमजी टावर ह्याच्या सामने. ये वीडियो बना रहा है. ये पानी पूरा भर गया ना इधर. 2 महीना हुआ, 2 महीना हुआ काम करके, पानी जाने का मार्ग नहीं किया. या महानगरपालिकेचा लक्ष आहे कुठे? गडबड आणि घोटाळा. हा असं महाराष्ट्रात चाललं असलं तर देश आपला बर्बाद होईल. कामं व्यवस्थित करत नाही महानगरपालिका. देश आपला चांगला, पाणी लाजेने मान खाली घालून वाकला. जय जय महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र.